नमस्कार, सुंदर मराठवाडाच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. रेणापूर तालुका वसुलीत जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर. सेवा सहकारी संस्थेच्या चेअरमन व गट सचिवांचा गौरव सोहळा संपन्न. रेणापूर तालुक्यातील सेवा सहकारी संस्थांनी जिल्ह्यात एक वेगळा ठसा निर्माण केला असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बँक स्तरावर 100% वसुली करून जिल्ह्यात रेणापूर तालुक्याने पहिला क्रमांक मिळवला, ही अभिमानाची व कौतुकाची बाब आहे. केवळ कर्ज देणे व दिलेले कर्ज वसूल करणे एवढ्यापुरतेच मर्यादित न राहता लातूर जिल्हा बँकेच्या वतीने शेतकरी व सर्वसामान्यांसाठी विविध योजना राबवल्या जात असल्याने या बँकेचा नावलौकिक राज्यासह देशात झाला, असे उद्गार माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे यांनी कार्यक्रमाप्रसंगी बोलताना व्यक्त केले. या कार्यक्रमास रेणा कारखान्याचे chairman Sarjerao More, vice chairman Anantrao Deshmukh, जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन ॲड. प्रमोद जाधव, संचालक पृथ्वीराज शिरसाट, संचालिका अनिता केंद्रे, रेणुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन माणिक सोमवंशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती ॲड. शेषराव हाके, रेणाचे संचालक लालासाहेब चव्हाण, चंद्रकांत सूर्यवंशी, विश्वासराव देशमुख, माजी जिप सदस्य सुरेश लहाने, क्रौबाचे संचालक जनार्दन माने, ॲड. शिरीष यादव, प्रवीण माने, कमलाकर अकनगिरे, प्रकाश सूर्यवंशी, विश्वनाथ कागले, राजकुमार साळुंके, प्रभाकर केंद्रे आदी प्रमुखांची उपस्थिती होती. प्रास्ताविक प्रसंगी बोलताना जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन ॲड. प्रमोद जाधव म्हणाले, बँकेची वाटचाल ही माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनात सुरू झाली असून बँकेचे चेअरमन आमदार धीरज देशमुख यांच्या कुशल नेतृत्वाखाली शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना राबवल्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक सुबकता येत असल्याचेही ते म्हणाले. लातूर जिल्हा बँक ही राज्यात अग्रगण्य बँक म्हणून ओळखली जात आहे. म्हणून या आपल्या बँकेला सहकार भूषण, सहकार निष्ठा, वैकुंठभाई मेहता यासह आदी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, असे सांगून रेणापूर तालुक्यातील 100% वसुली देऊन जिल्ह्यात प्रथम येण्याचा बहुमान ही कौतुकास्पद बाब असल्याचेही ते म्हणाले. या प्रसंगी 100% वसुली केलेल्या सेवा सहकारी संस्थेच्या चेअरमन व गट सचिवांचा सन्मान करून गौरविण्यात आले. यासह आपल्या परिसरातील नवनवीन ताज्या बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी सुंदर मराठवाडा या यूट्यूब चॅनलला लाईक.